नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला कोथिंबीरीची खमंग आणि खुसखुशीत वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी ही जर रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. खमंग आणि खुसखुशीत वडी बनवण्यासाठी मी इथे एक जोडी कोथिंबीरची धुवून नंतर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता आपल्या गरजेनुसार चण्याचं पीठ घालून घेणार आहे. मी इथे एक बाउलला थोडंसं कमी असं चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन घेतलेलं आहे. ते मी आता पहिल्यांदा यावर ओतून घेते. मी पहिल्यांदा अर्धी वाटीच थोडंसंच, म्हणजे पावपेक्षा थोडंसं जास्त बेसन मी यावर घालून घेणार आहे. त्यासोबतच मी इथे दोन मोठे चमचे ते घालून घेते. दोन मोठे चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा ओवा मी हातावर क्रश करून घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये घालून घेऊयात. त्यासोबतच मी इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि सात आठ हिरव्या मिरच्या असं बारीक मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. एकदम बारीक पेस्ट नाही केलेली, जाडं भरडं मी असं वाटून घेतलेलं आहे, ते मी घालून घेते यामध्ये. यामध्येच मी वाटताना मीठसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे मी आत्ता पहिल्यांदा मीठ नाही घालणार. आणि एक छोटा चमचा मी इथे हळद घालून घेते. आता हे आपण पीठ पहिल्यांदा असेच या कोथिंबीरमध्ये मळून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. मग जसजसं आपल्याला पाण्याची गरज भासेल तसतसं आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त कसं असे हवं आहे तसं तुम्ही करू शकता. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे मी आणखी थोडंसं चण्याचं पीठ घालून घेते, बेसन घालून घेते. याच्यामध्ये मी थोडंसं एक दोन चमचे पाणी घालून घेते, कारण हे अगदीच कोरडं झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालते मी. मी आज जे ठेचा बनवून घेतला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. हे पहा, तेच मी आता यामध्ये एक दोन चमचे पाणी घालून घेते. त्यामुळे कसं हे एकदम असं एकत्र असं एकजीव होईल, मिळून येईल. इथे मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे रोल करूया त्याचे दोन. आणि स्टीमरला स्टीमरमध्ये हे जे पात्र आहे त्यालासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा हे रोल करूयात दोन. हे व्यवस्थित असे प्लेन असे रोल करायचे. हे पहा, हा एक रोल झाला. आता दुसराही आपण करून घेऊयात. अशा प्रकारे माझे हे दोन रोल करून झालेले आहेत. मी हे रोल करत असतानाच स्टीमरमध्ये दीड ग्लास पाणी घालून गरम करायला ठेवलं होतं. आता आपण स्टीमरकडे जाऊया. आता ही प्लेट मी या स्टीमरमध्ये ठेवते.
आणि झाकण लावून आपण दहा ते पंधरा मिनटं अशीच ही वडी वाफवून घेऊया. असेच हे रोल वाफवून घेऊयात. या दहा पंधरा मिनटामध्ये आपण एकदा चेक करून घेऊयात शिजल्यात का वड्या ते. इथे आपण झाकण काढून बघूयात. हाताला चिकटतंय म्हणजे आपली वडी शिजलेली नाही. पुन्हा आपण हे झाकण लावून ठेवून देऊया शिजेपर्यंत. पुन्हा आपण झाकण काढून बघूयात. पूर्ण सुकलेलं आहे म्हणजे आपली वडी इथे शिजलेली आहे. चला तर मी आता गॅस बंद करून घेते. त्यानंतर आपण ही वडी थंड झाल्यावर एकदम थंड करून घ्यायची. त्यानंतर आपण आहोत कापून घेणार आहोत. इथे आपले कोथिंबीरीचे रोल थंड झालेले आहेत. आता आपण याच्या पातळ पातळ असे काप करून घेऊयात, वड्या पाडून घेऊयात. इथे आपल्या सर्व वड्या कापून झालेल्या आहेत. ह्या वड्या कापत असतानाच मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. चला तर मग आपण आता वड्या तळून घेऊयात. आपले तेल गरम झालेलं आहे. आता यावर आपण आपल्या वड्या तळून घेणार आहोत. या तेलामध्ये मावतील एवढ्या वड्या आपण घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आता मी लो केलेली आहे. जेव्हा मी तेल गरम करायला ठेवलं होतं तेव्हा हाय फ्लेमवरती ठेवलेला होता मी गॅस. आता मी ही फ्लेम मीडियम टू स्लो करून घेतलेली आहे. हे पहा, आपल्या इथे या वड्या तळून झालेल्या आहेत. आता बाकीच्या सर्व मी वड्या अशाच प्रकारे तळून घेते.
इथे आपल्या कोथिंबीरीच्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. आपल्या या वड्या अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. इथे आपल्या कोथिंबीरीच्या खमंग आणि खुसखुशीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खुसखुशीत खमंग नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.